तर नमस्कार मंडळींनो, आज तारीख बावीस आणि आज आमच्या आज नाही उद्या आंब्रडचो आई भगवती देवीचो गोंधळ हा. तर मी आता असं आहे मंदिरात आणि आज देवीचो शृंगार असा. तर शृंगार हे हे गेल्या वर्षी नवसाचे साडी आहेत ना, या वर्षीचे असतात.
नाही, या वर्षीचे आहेत ते नवीन.
ओके.
गेल्या वर्षी तिकडे
इकडे तांदूळ आणि वर्गणी घेतली जातात आणि तिकडे खामकाटी साडी घालतात. थांबा तुमका जवळ ना दाखवतो. इकडे खामकाटी साडी नेसवतात.
Mandar shetye ना.
हो, धन्यवाद धन्यवाद.
हा. अरे उगाच ना तो काय व्हायता करी, तो माझी पाटच घेता सारखी काय जाईन ते शूटिंग करीत असतात.
ब्लॉग त्याच्यामुळे बघतो आम्ही. गेल्या वर्षी बघला तुमका टीव्ही.
बघू दे, त्याबद्दल काय आमच्या म्हणणं.
हा हा आलो आलो.
समजलंस ना, खंदे समर्थक उभे राहा पारसून. मोहरी कलर करतो.
हा नवरी कलर करतो मोरी.
मोहरी मोहरी.
इकडे पालखी सजवचं काम चालू आहे आणि काम करणाऱ्यांसाठी तिकडे जेवण जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर
आता धर
आता ही घालूया वरची लावूया.
वरती लावूया. थोड्या सांग मग मगाच्या कसा साडी कधीच डबल लावायची नाही एका रती वर चढल्याशिवाय राहायची. साडी कशी जाड असता रे. हा, नाही तर ती वरच चढणार होती साडी.
ए काळकाची वरची साडी गया.
ए बाबा, सकाळी इले तिका सांगितलं आठ आठ नऊ नऊ साडी लावतो, ते आठ तरी लाव आणि जाण.
ए आबा, काळकाची वरची काढला असती गया.
किंवा किंवा काय.
हा मग ते लाव. ती वरची
हा. हो, वरती वरती आहे ती वर या.
आता होई, आता होई, हेट ठेवायची.
झाले किती झाले वरती वरती?
नाही, ते मग वर चढता ना, आधी लावतो.
ह्याच्याकडे आणखी किती लावतो?
काय
हा हे काय काय
किती किती लावतो?
एक एकटे एक जरा एकटे जरा एकटे
हा, ए ह्याची वरची कुठे आहे? ह्याची वरची कुठे या?
हे बघ, हे बघ, हे बघ.
वरची खायची आहे.
ये, ये,
ती वरची आहे.
हे कोण आता जोडणार कोण?
एका मिस्त्री
गोड
एका मग खाली घ्यावा आता जितक्या वर जाऊ नको, ओढू नको, जो खाली
हा
बबन्या काय बांधतो तर आमका सुटा व्हाया परत असा काय तर बांधलं म्हणजे मोठा झाला ना, बांधलाच म्हणजे मोठं झालंच नाही.
ए तुका सुटणारी गाठ मार समजलं ना, नाही तर तुका धरून घेऊन येईन मी.
काम काम यावं आता जाम अजिबात सुटता नाही काम.
नाही का बांधलं म्हणजे मोठं झालं काय?
हे
सुटत नाही माहिती तुका पाहिजे माशी.
अरे अरे
त्याच्याबद्दल लावतो शक्ती लावतो आमका आता वर चढायला लागतं. हे वर आता काय चढू नको.
खयच्या वर चढणार? याक वर चढणार? कंगारो खय ह्योच कंगारो ना.
याच्या वरती खायची म्हणता ही
हो, आता पहिली वरची लावून
मग आधी वरची लावून घेऊ होतं.
आताच लाव. ही काही जॉईंट कर ना, ही काय जॉईंट कर, ही काय जॉईंट जॉईंट वर चढू नको.
हे आता वरची लाव, हे वरची लावून घ्या, ह्याच्यासारखं वरची लावून घ्या.
जॉईंट जॉईंट
ए पि- ए पिवळ्या पिवळ्याचे ना आडिये उभे सगळे ह्या काढा पिवळ्या कलरचे.
तुझ्या
हा पिवळं पिवळं कलर.
डबल.
हा नवीन दिलंय ती
चल, लय वर जाऊ
आपण थंय काढल्या ना.
धरला
आवड
आणि एक अं, साधारण असल्या कलरची साडी घेऊ गई.
इथून माहिती का काढा, आधी वरची लावूया.
ही वरची
बजाओ ढोल स्वागत में.
सावध जरा वाय झाडे वरच्या बाजू
आबा लांब होईल.
पदर ना पदर.
ही काढी
लांब नाही होत, लांब नाही होत, बिलकुल लांब नाही होत.
ही काढी.
तीन दोन तीन येत नाही होत, नाही होत.
बाबा नाही होत. तू एका खाली घालून घे.
आबा ही लांब काढलं
पदर पदर हा बरोबर.
पदर हरी येऊ ना.
बती पुरी इसकूक नाही साडी.
पदर हरी येऊ ना.
पाषाण धुवून घेतलेला आणि आता कोरडा करूचा म्हणजे फुसून काढतात. तर मंडळींनो मंदिराची तयारी चालू आहे. हा एक नंबर काय चालू आहे काय त्या भारी काढलाच आपण. चला आता शृंगाराची तयारी चालू आहे इकडे. देवीचा शृंगार चालू आहे आता.
मग तुझीच कोण
ए हिरवो खण घे, ख पीस घे, पीस हिरवो.
लोका सुपडी
काय करते?
व्हिडिओ करतोय.
सामान्य सव गया.
हा व्हिडिओ का? हम्म, ते खालचं.
असं तशी ठेवू घे.
बिल फाडून नाही का?
बिल
थांब थांब, काय आता?
बायका.
आपा
तसं ना हा त्याका जवळ पुसता येईल असता असा.
कधी?
उमेश्री, तुम्ही रशी सोडा खाली, तुमका दाखवतो आणि तुम्ही वर उभे राहा. आणि हे ना ही अजिबात निरी हलता ना अजिबात म्हणजे अजिबात. बस खाली घेऊन
अजून म्हणजे थोडीशी.
लय लांब किती आहे.
हो, आवाज इलो ना? किती रे झाला?
बरी राहणार रे.
भारी.
लाईट बस झाले, एवढी लाईट बस झाली. उद्या
वरती वरती ह्या आहे त्याला रे, काय
उद्या मग होय तितकी लाईटी लाव. वर ह्या येतली ना, शाल येतली, शाल येतली.
मस्त.
वरती शाल ह्या येतली रे.
हळू माझ्या आरी ना, ह्या हातीतला सोडा, त्या हातीतला माझ्या आरी द्या.
थांब जरा.
ह्या सोडा आधी. ते निरी एक द्या जरा, परत मारू येईल ना.
खाली येऊन मारू.
ठीक आहे, हे घे, हे घे, हे घे आधी.
हं, सोडा.
लांब नाही, ह्याच्या ह्याच्या बाहेर जाऊ नये. ह्याच्यात किनार पट्टी ह्याच्यात किनार पट्टी होणे.
अजून
नाही, नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, तेवढंच
बरोबर आहे.
ह्याच्यावर येऊ,
बरोबर आपण ठीक आहे.
येतली, येतली.
येतली गोल फिरान येतली.
अजून घे, पदर घे, पाठवून. आता आधी हे ह्या साईडी फुलवच्या आधी ह्या बांधाय ना.
नाही, बरोबर.
बरोबर बरोबर.
बरोबर.
बरोबर अशी येते काळजी सोडा.
ना असं
वाटा उलटा नाही.
नाही, नाही.
बघ.
तशी नाही, नाही. तशीच
ही रपा आणि ही हा, आता
हे बरोबर आहे. प्रिंट आहे.
गाडी दिसताना
बघ शायनिंग हा ती का
शायनिंग खूप.
डाग काय दिले?
ए आधी ह्या करण्यापेक्षा ना हे कंबर पट्टो बांधायचा.
कमर पट्टो बांधतात म्हणे मी पण.
कमरपट्टो
ह्या आणि ह्या अडे गेली.
जाता हाती घालता हो तुम्ही घाला मग हाती.
ए अगरबत्ती.
या ह्या साईडने नाही जात.
चल
या साईडने गॅप आहे, या साईडने नाही
थांब थांब कशी थांबा.
गॅप नाही हा? हत्यार लावू नको, मिळत नाही.
गावली तुमका जरा ह्याच्यात घालूया.
नाही, तिकडून नाही.
हो मी सांगते आहे. चाल करूया.
उंच नाही ना होत.
काठ खाली.
नको. धरा मुखवटा आहे.
हम्म, आता बरोबर आहे. हे उचलत पण थांबत.
दडान जात कोण
इकडे बघ, इकडे बघ.
बघा लांब बघा
होय का? नको ना नको ना बस ना.
बस बस.
वरती काय ह्या येतली ना.
जास्त कोण नाही.
नाही येत येतो.
थांबा, अजून
ह्या येत ना पाती दडान जात ह्या काय दिसत नाही.
नाही तर काढू कसं आहे आता आधी ही साडी हे फुलं
अंदाज घेतला ना त्यांना.
हा, जरा जरा वळ, जरा वळ.
फोटो काढा.
पप्पू ए पप्पू त्या बाजून जा रे.
माझ्याकडे जाणार हेच होतो. सोडल्यानंतर फोटो होतो.
त्या बाजून.
मोबाईल त्या मोबाईल
अजून जरा अजून
वर वर घ्या त्या वर घ्या गळ्या बरोबर जाऊन.
असा
हे बघ, इतको.
बस.
बस.
हम्म, खाली सोडी म्हणजे पदरा खेळत ते.
म्हणूनच तसा केला.
एक मिनिट.
हे कळत नाही.
अजून पण आबा थोडं वर जाऊ का? नको.
व्हिडिओ
नको नको.
पॅक झालं.
लय थोडं पॅक झालं.
या काय सोन्याचा यो यो यो
हम्म. मुकुट.
मुकुट सोन्याचा.
त्याच्यावर पण एक हार आहे.
तर बघूया तो.
त्याच्यावर हार आहे.
बघा.
थांब थांब थांब. जाऊ दे, या वर घे. हा. अजून बस बस बस.
पुरे आबा.
समोर तुका बरोबर दिसतो ना.
पुरे.
त्या पसरला कसा?
बस ना.
बस बस बस.
हा येस.
पण तो चंद्रपूर
पुढे
झूम कर झूम.
आता पाच हार होते, आता सहा हार झाले ना.
ते होतो ना दोन वर्षापूर्वी बंट्याकडे असतो तो.
नवीन इलो तो काय हा?
ह्यो का पहिलो घातला.
हा.
मग त्याचं झाडच भारी.
किती वय तो बघ.
जरा खाली घे. नाही जरा वर घे.
बस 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 होय, हा नको ए मग ह्या गॅप नको कधी माहिती आहे.
बस. नको, गॅप नको. आता एक हार वाढलो ना.
अरे हार आता अधिक झाले त्याच्यामुळे.
हार अधिक झाल्याने मध्ये असे होते बोलले डिझाईन होती
रवाचो नाही मग एक ह्याच्यात रवतलो.
आता किती आले ते? तीन झाले, अजून तीन.
तीन झाले.
हिशोब माझ्या हिशोबाने तो तीन, दोन आणि ह्यो एक, ह्यो लास्ट चालतो.
हम्म.
आता रे बरोबर दिसता बघ.
बरोबर बरोबर.
हम्म.
हा
हा, आता बाकीचा घाला.
आता बाकीचा ह्या
माळ.
कवड्याची माळ घाल.
घालूया का आधी?
मंगळसूत्र मंगळसूत्र.
नाही नाही, आधी कवड्याची माळ, मंगळसूत्र घालून कवड्याची माळ घाल.
मंगळसूत्र घालूया.
कवड्याची माळ शेवटला आली मोठी.
हो, कोणता
बारक्या मंगळसूत्र घालूया, मोठा नंतर घालूया.
नंतर
धर.
अशी अशी फिरत असा ना सीधा.
हम्म.
अजून ओढता वर हे कर होता नंतर आवडतो हा इथं गोडा
हम्म. बघ किती वय आता बघ.
काय पायाचा दपटून ठेवतो तू.
लाव.
बसतलो बसलो असं.
थोडा घे खाना बरोबर. पाती ते हो, फिरला बघ.
फिरला कसा रे यार.
तर बघ करूया.
हर्षद तर माहित नाही काय करतात.
बघा.
हम्म.
कर घे, कट कर.
अजून जरा घे पीठ.
बस
बस
मी काही विचार
पुरे.
बस बस होय होय.
बस
कोणाचं
बघा रे.
बस बस.
ये.
बरोबर आहे. हे ह्या बरोबर येईल.
हा, आता मोठा काय आता
हम्म, त्या विड्यावरच येईल बरोबर.
मोठा घालूया ना आधी.
खाली या.
खाली आहे जरा.
तर मंडळींनो आता ना दोन वाजले आणि आता लग्न येऊ लागले, तर आम्ही चाललो आता घराक. सकाळीच येऊचा आणि सकाळचे फोटो काढूचे आहेत. रात्रीचे फोटो काढतो दरवर्षी, पण यावेळी थोडा लेट झाला आणि डेकोरेशन पण अजून झाला नाही. तर मला वाटतं तीन चार वाजतीत. तर एवढं वेळ थांबलं तर सकाळी उठाक भेटत नाही, त्यापेक्षा आता जाऊया, सकाळी चांगले मस्त फोटो भेटतात. कारण नंतर गर्दी होता लोकांची आणि त्याच्यात आपण टंगळमंगळ करत राहिलो तर मग लोक पण वैतागतात लाईनमध्ये राहून आणि आम्ही आपल्या फोटोसाठी ह्या करत राहतो आणि हार पण हार पण जास्त होतात. त्यापेक्षा सकाळी येऊन मस्त फोटो काढू भेटतात. तर सकाळी येतो. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, good night.
ते बघतात माझे व्हिडिओ. होय ना?
होय, आम्ही बघतो बाबा. माझं झिलो बघता, चेडू बघता.
कायम कायम तुझ्या आमच्या बारक्याक सांग, ते Mandar shetye.
<laughs> चला आता येतो उद्या सकाळीच येऊचा फोटो काढू. चला.
एकदम सुरुवातीपासून ते टाक.
होय होय होय.